भारत आणि पाकिस्तानमधल्या युद्धबंदीनंतर सलग तिसऱ्या दिवशी सीमावर्ती भागामध्ये ड्रोन दिसलेले आहेत, अशी माहिती आता आपल्याला सूत्रांकडून मिळते. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या भाषणापूर्वी आणि भारत आणि पाकिस्तानच्या डीजीएमओच्या बैठकीनंतर संध्याकाळी ही बैठक झाली. त्यानंतर आठ वाजता मोदी मोदींनी भाषण केलं, त्याच्या मधल्या काळामध्ये हे ड्रोन दिसलंय, गोळीबार झाल्याचं सुद्धा समजतंय. व्हिडिओ क्लिपमध्ये आपण पाहू शकतोय की आकाशामध्ये ड्रोन उडताना दिसतायत आणि ते कॅमेऱ्यामध्ये चित्रित झाले आहेत आणि स्फोटांचे आवाज सुद्धा ऐकू येत आहेत. ड्रोन दिसल्यावर सांबा, कठुआ, राजौरी, अखनूर, कठुआ आणि जम्मूच्या अनेक भागामध्ये वीज पुरवठा खंडित झाला होता. हे ड्रोन दिसले, शस्त्रसंधीनंतर दिसले, मोदींच्या बैठकीपूर्वी दिसले, डीजीएमओची बैठक झाली आणि त्यानंतर हे ड्रोन आपल्याला पाहायला मिळाले. वीज पुरवठा खंडित झाला. खबरदारीचा उपाय म्हणून आता वैष्णो देवीच्या मंदिरातले आणि मंदिराकडे जाणाऱ्या सगळ्या मार्गावरचे दिवे सुद्धा बंद करण्यात आलेले आहेत. रात्रभर हे दिवे बंद होते, मात्र त्यानंतर सीमेवर कोणत्याही प्रकारच्या संशयास्पद हालचाली दिसलेल्या नाहीयेत. ड्रोन किंवा गोळीबार झालेला नाहीये. आपण पाहू शकतोय रात्री आठ पूर्वीची पण संध्याकाळी सहा नंतरची ही घटना आहे. अखनूर भागामध्ये, सांबा भागामध्ये ड्रोन दिसलेले आहेत.